गुरुचरित्र अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञान निका, तये प्रेतजननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारीसी, मूढपणे दुःख करीसी, कोण वाचला धरणीसी, या संसारी सांग मज. उपजला कोण मेला कोण, उत्पत्ती झाली कोठून, जळात उपजे जैसा फेण, बुदबुद राहे कोठे स्थिर. जैसा देह पंचभूती, मिळोनी होय आकृते, वेगळी होता पंचभूती, अव्यक्त होय देह जाण. तया पंचभूतांचे गुण, मायापाशी वेष्टोन, भ्रांती लाविली मी देह म्हणून. पुत्रमित्र कलत्र मिशे, सत्व रज तमोगुण, तया भूतांपासून, वेगळाली केली लक्षण, होती ऐका एकचित्ते. देवत्व होय सत्वगुण, रजोगुण मनुष्य जाण, दैत्यांसी तमोगुण, गुणानुसारे कर्मे घडती. जेणे कर्मे आचरती, सुकृत अथवा दुष्कृती, तैशीच होय फळप्राप्ती, आपुले आपण भोगावे.
जेसी गुणाची वासना, इंद्रिये तयाधीन जाणा, मायापाशी वेष्टोनी गहना, सुखदुःखे लिप्त करीती. या संसारवर्तमानी उपजती जंतु कर्मानुगुणी, आपल्या आर्जवापासोनी सुखदुःखादी भोगीती कल्पकोटी वरुषे ज्यांसी असती आयुष्ये देवऋषी, न सुटे कर्म तयासी, मनुष्याचा कवण पाड. एखादा नर देहाधीन काय करी आपुले गुण, कर्म होय अनेक गुण, देहधारी येणेपरी. जो असे देहधारी, तयासी विकार नानापरी, स्थिर नव्हे तो निर्धारी, आपुले पाप म्हणावया. या कारणे ज्ञानवंत संतोष न करी उपजत, अथवा नरा होय मृत्यू, दुःख आपण करू नये. जधी गर्भसंभव होता, काय दिसे आकारता, अव्यक्त दिसे व्यक्तता, सवेची होय अव्यक्त पै. बुदबुद निघती जैसे जळी, सवेची नष्ट तात्काळी, तैसा देह सर्वकाळी, स्थिर नव्हे सर्वथा. जधी गर्भप्रसव झाले, विनाशी म्हणून जाणिले, कर्मानुबंधे जैसी फळे, तैसे भोगणे देहासी. कोणी मरती पूर्ववेसी अथवा मरती वृद्धपणेसी, आपुले अर्जिती असती जैशी, तेणेपरी घडे जाण. मायापाशी वेष्टोनी, म्हणती पितासुत जननी, कलत्र मित्र तेणे गुणी, आपुले आपुले म्हणती मूळ. निर्मळ देह म्हणो जरी, उत्पत्ती मांसरुधिरी, मळमूत्रांत अघोरी, उद्भव झाला पर्येसा. कर्मानुसार उपस्तांची, ललाटी लिहितो विरंची, सुकृत अथवा दुष्कृतेची, भोग भोगणे म्हणूनी. ऐसे कर्म काळासी, जिंकिले नाही परियेसी, या कारणे देहासी, नित्यत्व नाही परियेसा. स्वप्नी निधान दिसे जैसे, कोणी धरावे भरवसे, इंद्रजाल गारूड जैसे, स्थिर केवी मानिजे. तुझे तुची सांग वहिले, कोटी वेळा जन्म झाले, मनुष्य किंवा पशुत्व लाधले, पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्ययोनी, कोण कोणाची होतीस जननी, कोण कोणाची होतीस गृहिणी, सांग तुझे त्वा निश्चय. कवण तुझी मातापिता, जन्मांतरींची सांग आता, वाया दुःख करीसी वृथा, पुत्र आपुला म्हणूनी. पंचभूतात्मक देह, चर्ममांस, अस्थि, मज्जा समूह, वेष्टोनिया नऊ देह, मळबद्ध शरीर नावे. कैचा पुत्र कोठे मृत्यू, वाया भ्रमोनी का रडत, सांडोनी द्यावे कैचे प्रेत, संस्कारिती लौकिकार्थ.
येणेपरी ब्रह्मचारी, सांगे तत्व विस्तारी, परिसोनी या विप्रनारी, विनवितसे तयासी. विप्रवनिता तयेवेळी, विनवितसे करुणा बहाळी, स्वामी निरोपिले धर्म सकळी, परिस्थिर नव्हे अंतःकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी, तरी का भजावा श्रीहरी, परीस संपर्क लोह जरी, सुवर्ण न होय कोण बोले. आम्ही पहिले दैवहीन, म्हणून धरिले श्रीगुरुचरण, अभय दिदले नाही मरण, म्हणून विश्वासलो आम्ही. एखाद्या नरा येता ज्वर, धुंडीत जाय वैद्यघर, औषध घेवोनी प्रतिकार, सवेची करीती आरोग्यता. एके समयी मनुष्यासी, आश्रय करीती करुणेसी, साह्य होय भरमोसी, आली आपदा परिहारी. त्रयमूर्तीचा अवतार, श्रीनृसिंह सरस्वती असे नर, तेणे दिधला असे वर, केवी असत्य होय सांगे. आराधिले म्या तयासी, वर दिधला गा मजसी, त्याचा भरवसा मानसी, धरोनी होते स्वस्थ चित्त. विश्वासुनी असता आपण, केवी केले निर्माण, कैसे झाले माझे मूर्खपण, म्हणून स्वामी निरोपिसी. याकारणे आपण आता, प्राणत्यजीन तत्वता, देह समर्पिन श्रीगुरुनाथा, वाढो कीर्ती तयाची. ऐकोनी तियेचे वचन, ओळखून भाव मन, सांगे बुद्धी तीस ज्ञान, उपाय यासी करी आता. विश्वास केला श्रीगुरुसी, पुत्र लाधला पूर्णायुषी, जरी आला मृत्यू त्यासी, घेवोनी जाय गुरुस्थाना. जेथे लाधला तुझ वर, तेथे ठेवी कलेवर, पंचगंगा कृष्णातीर, औदुंबर वृक्षातळी. ऐसे वचन ऐकोनी, विश्वास झाला तिचे मनी, पाठी शव बांधोनी, घेवोनी गेली औदुंबरा. जेथे होत्या गुरुपादुका, आफळी शिर ते बालिका, रुधिरे भरल्या त्या पादुका, आक्रोशे रडे ती नारी. समस्त शोकाहुनी अधिक, साहवेना पुत्रशोक, क्षयरोग तोची एक, मातापितया मृत्युमूळ. ऐसे करिता झाली निशी, विप्र मागती प्रेतासी, म्हणती आक्रोश का हो करीसी, संस्कारोनी जाऊ आता. मनुष्य नाही अरण्यात, केवी राहू जाऊ म्हणत, जळू देवो आता प्रेत, अहो कर्कशा म्हणे ती ज्ञाती. काही केलिया नेदी प्रेत, आपणासवे जाळा म्हणत, पोटी बांधूनिया प्रेत, लोळतसे पादुकांवरी. म्हणती विप्र ज्ञाती लोक, राहो नये राणी ऐक, तस्कर बाधा होईल देख, जाऊ आता घरासी. जाऊ स्नान करुनी, उपवास होय आजच्या दिनी, प्रातःकाळी येवोनी, दहन करू म्हणताती. आजीचे रात्री प्रेतासी, सुटेल वास दुर्गंधीसी, देईल आपोआप दहनासी, त्रासून जाणा कर्कशा. म्हणून निघती सकळ लोक, राहिले तेथे जननी जनक, प्रेत देखोनी करीती शोक, झाली रात्री परियेसा. निद्रा नाही दिवस दोन्ही, शोक करीती जनकजननी, तीन याम होता रजनी, झोप आली तियेसी. देखतसे सुषुप्तीत, जटाधारी भस्मोद्दुलित, व्याघ्रचर्मे परिधानित, रुद्राक्षमाळा सर्वांगी. योगदंड त्रिशूळ हाती, आले औदुंबराप्रती, का हो शोक करीसी सती, आक्रोशुनी आम्हांवरी. काय झाले तुझिया कुमारा, करू त्यासी प्रतिकारा, म्हणून देतो अभय करा, भक्तवत्सला श्रीगुरु. भस्म काढोनी प्रेतासी, लावितसे सर्वांगासी, मुख पसरी म्हणे तिसी, वायुपूर करू म्हणे. प्राण म्हणे वायू जाण, बाहेर गेला निघून, घातला मागुती आणून, पुत्र तुझा जिवंत होय. इतुके देखोनी भयचकित, झाली नारी जागृत, म्हणे आपणा कैसी भ्रांत, पडिली असे प्रेतावरी.
जे का वसे आपुले मनी, तैसेची दिसे निद्रा स्वप्नी, कैचा देव नृसिंहमुनी, भ्रांती आपणा लागली असे. आमुचे प्रारब्ध असे उणे, देवावरी बोल काय ठेवणे, अज्ञान आम्ही मूर्खपणे, श्रीगुरुवरी बोल काय. येणेपरी चिंता करीत, तव प्रेतासी झाले चेत, सर्वांगही उष्ण होत, सर्व संधी जीव आला. म्हणे प्रेता काय झाले, किंवा भूत संचारले, मनी भय उपजले, ठेवी काढोनी दूर परते. सर्व संधीसी जीव आला, बाळ उठोनी बैसला, म्हणे क्षुधा लागली मला, अन्न दे की म्हणे माते. रुदन करीतसे तयवेळी, आला कुमार मातेजवळी, स्तन घालिता मुखकमळी, क्षीर निघे 32 धारा. संतोष भय होऊनी तिसी, संदेह वाटे मानसी, कडे घेऊनी बाळकासी, गेली आपुल्या पतीजवळी. जागृत करुनी पतीसी, सांगे वृत्तांत तयासी, पती म्हणे तियेसी, ऐसे चरित्र श्रीगुरूचे. म्हणूनी दंपत्य दोघे जाणा, करोनी औदुंबरी प्रदक्षिणा, साष्टांग नमुनी चरणा, नानापरी स्तोत्रे करीती. जय जयाजी वरदमूर्ती, ब्रह्म विष्णू शिवयती, भक्तवत्सला तुझी ख्याती, वासना पहासी भक्तांची. तू तारक विश्वासी, म्हणूनी भूमी अवतरलासी, अशक्य तुते वर्णावयासी, क्षमा करणे स्वामिया. बाळ जैसे कोपेसी, निष्ठुर बोले मातेसी, तैसे अविद्यामायापाशी, तुम्हा निष्ठुर बोलिलो. सर्वस्वी आम्हा क्षमा करणे, म्हणूनी घाली ती लोटांगणे, विनवोनिया करुणावचने, गेली स्नानासी गंगेत. स्नान करोनी बाळकासहित, धुती झाली पादुकांचे रक्त, औदुंबरा स्नपन करीत, लावी ती दीप तयेवेळी. पूजा करीती भक्तीसी, मंत्रपूर्वक विधींसी, शमीपत्र कुसुमेसी पूजा करीती परियेसा. निरांजन तयेवेळा करीती गायन परिबळा, अतिसंतोषी ती अबला, भक्तिभावे स्तुती करीत. इतुके होय तो गेली निशी, उदय झाला दिनकरासी, संस्कारू म्हणूनी प्रेतासी, आले विप्रज्ञाती सकळ. तव देखती कुमारासी, विस्मय झाला सकळिकांसी, समाधान करीती हर्षी, महा आनंद वर्तला. ऐसा श्रीगुरुस्थान महिमा, अखिल लोक लादले कामा, एकेकाची सांगता महिमा, विस्तार होईल बहुकथा. पुत्रप्राप्ती वांझेसी, श्रीप्राप्ती दारिद्र्यासी, आरोग्य होईल रोगियासी, अपमृत्यू न ये जाणा. सिद्ध म्हणे नामधारका, स्थानमहिमा ऐशी ऐका, अपार असे सांगता देखा, साधारण निरोपिले. तया औदुंबरातळी, श्रीगुरु वसे सर्वकाळी, काम्य होत तात्काळी, आराधिता नरहरिसी. भाव असावा आपुले मनी, पूजा करावी श्रीगुरु चरणी, जी जी वासना ज्याचे मनी, त्वरित होय परियेसा. हृदयशूळ गंडमाळ, अपस्मार रोग सकळ, परिहरती तात्काळ, श्रीगुरुपादुका अर्चिता. जो असेल मंदमती, बधीर मुकाचरण नसती, औदुंबरी सेवा करीती, सुदे होय सत्य माना. चतुर्विध पुरुषार्थ, तेथे होय निश्चित, प्रत्यक्ष वसे श्रीगुरुनाथ, औदुंबरी सनातन. तया नाव कल्पतरू, प्रत्यक्ष झाणा औदुंबरू, जे जे मनी इच्छिती नरू, साध्य होय परियेसा. किती वर्णू तेथील महिमा, सांगता अशक्य असे आम्हा, श्रीगुरु सरस्वती नामा, प्रख्यात असे परियेसा.
गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारून, भक्तिपूर्वक ऐकती जे जन, सकलाभीष्टे पावती. म्हणूनी सरस्वती गंगाधर, सदा श्रीगुरुचरणी स्थिर, उतरवी पैलपार, इहसौख्य परगती. इति श्रीगुरुचरित्रामृत, गुरुमाहात्म्य परमामृत, विप्रपुत्र संजीवनामृत, निरोपिले असे येथे. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे बालसंजीवन नाम एकविंशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.